नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन वासिंद या संस्थेला इंडियन पिनॅकल नॅशनल अवॉर्ड 2024ने सन्मानित. ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील ज्ञानरचना सोशल फाउंडेशन या संस्थेच्या वतीने 26 मे 2024 रोजी पणजी, गोवा येथे इंडियन पिनॅकल नॅशनल अवॉर्ड 2024चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारी संस्था सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या संस्थेला इंडियन पिनॅकल नॅशनल अवॉर्ड 2024ने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचा स्वीकार संस्थेचे सचिव गणेश गुरुनाथ गायकवाड तसेच संस्थेच्या खजिनदार पौर्णिमा गणेश गायकवाड यांनी केला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून गोवा राज्य विधानसभा अध्यक्ष तथा गोवा सरकार कृषी, पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय सेवा, आदिवासी कल्याण, क्रीडा आणि युवक व्यवहार मंत्री रमेश तवडकर, पद्मश्री उमाशंकर पांडे, मराठी सिने अभिनेत्री आशु सुरपूर, गोमंतक सकाळ न्यूज एडिटर सचिन कोरडे तसेच ज्ञानरचना सोशल फाउंडेशनचे डायरेक्टर प्रवीण साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. शहापूर तालुक्यातील वासिंद गावामध्ये आदिवासी आणि ग्रामीण भागात युवा सर्वांगीण विकास, राष्ट्रीय साधन संपत्तीचे जतन, संवर्धन, महिला सक्षमीकरण, रोजगार निर्मिती, क्रीडा आणि सांस्कृतिक विकास, शिक्षण, आरोग्य यासारख्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तसेच सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्काराने सन्मानित करणाऱ्या सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या सेवाभावी संस्थेला शैक्षणिक आणि सामाजिक कार्याबद्दल राष्ट्रीय शिखर पुरस्कार 2024 या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 6 जून या राज्याभिषेकादिनी सुरू करण्यात आलेल्या संस्थेने ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी तसेच आर्थिकदृष्ट्या असक्षम असणाऱ्या पालकांसाठी, ज्यांची इच्छा आपल्या मुलांना इंग्लिश मीडियम सारख्या मोठ्या शाळेमध्ये शिकवण्याची इच्छा असूनही आर्थिक परिस्थितीमुळे मोठ्या शाळेमध्ये प्रवेश मिळविणे शक्य होत नाही, अशा सर्वसामान्य पालकांना त्यांच्या मुलांना उत्तम ज्ञानार्जन करता यावे या हेतूने उत्तम आणि दर्जेदार सीबीएसईचे शिक्षण देण्याच्या हेतूने किंडरजॉय या प्री प्रायमरी स्कूलची निर्मिती केली आहे. आणि आता ही पूर्व प्राथमिक शाळा गावागावामध्ये ही संकल्पना राबवत असून पालकवर्गाचा देखील या संकल्पनेला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. कारण या संस्थेमार्फत चालणाऱ्या शाळेची बहुआयामी संकल्पना कृतीयुक्त आणि बदललेल्या आधुनिक तंत्रज्ञान युगाचे शिक्षण विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. यापूर्वीही सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन संस्था संचलित किंडरजॉय स्कूल वासिंद या शाळेस अहमदनगर जिल्हा नगर तालुक्यातील वडारवाडी येथील महाराष्ट्रातील गाजलेल्या स्पर्श या सेवाभावी संस्थेच्या वतीने किंडरजॉय या शाळेस 20 जानेवारी 2024 रोजी 2024चा राज्यातील केवळ तीन शाळांना मिळणारा प्री प्रायमरी आदर्श शाळा राज्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. हा पुरस्कार ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सकपाळ यांची मानस कन्या समाजसेविका ममताताई सिंधुताई सकपाळ यांच्या हस्ते पदक, सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले होते. सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या संस्थेच्या वतीने किंडरजॉय स्कूल या शाळेच्या 24 फेब्रुवारी 2024 रोजीच्या स्नेहसंमेलनात 3G राज्यस्तरीय डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. वासिंद आणि वासिंद परिसरातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय, तंत्रज्ञान, शेती, कामगार आदी तथा अन्य क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षाच्या आसपास 75 व्यक्तींना संस्थेच्या वतीने व शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते वासिंद आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. तसेच याही पुढे दिनांक 26 मे 2024च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारक समिती वासिंद आयोजित तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध जयंती महोत्सवात सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या संस्थेच्या वतीने चौक स्मारक समितीचे अध्यक्ष तथा Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य सहसचिव बाळकृष्ण राजाराम गायकवाड यांना दादासाहेब गायकवाड या नावाने वासिंद आयकॉन पुरस्कार देऊन, तर Republican Party of India Secular Vasind विभागीय अध्यक्ष प्रवीण केदारे यांना वासिंद आयकॉन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ झिपरू गायकवाड यांच्या हस्ते आणि उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत शाल, बुके आणि वासिंद आयकॉन सन्मान चिन्ह तथा सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. अशा एक वा अनेक क्षेत्रात बहुआयामी काम करणाऱ्या सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या संस्थेस 4 ऑगस्ट 2022 अवघ्या 2 वर्षात राष्ट्रीय स्तरावरील सर्वोच्च असा इंडियन पिनॅकल नॅशनल अवॉर्ड राष्ट्रीय शिखर पुरस्कार 2024 आज दिनांक 26 मे 2024 रोजी गोवा पणजी या राज्यात मिळाला. या अतिउच्च सन्मानाबद्दल तमाम वासिंदकर, शहापूर तालुका आणि ठाणे जिल्ह्यातील तमाम जनता, सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि सर्व संस्था यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होऊन भरभरून कौतुक होत आहे आणि यापुढेही संस्थेची अशीच वाटचाल आणि भरभराट हो म्हणून सर्व स्तरातून आणि सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त होत आहेत. संस्थेचा हा सर्वोच्च असा इंडियन पिनल नॅशनल अवॉर्ड राष्ट्रीय शिखर पुरस्कार 2024 संस्थेस मिळाल्याने सर्व स्तरातून मिळालेल्या या शुभेच्छापर आशीर्वादाने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ झिपरू गायकवाड यांनी सर्वांचे, सर्व शुभेच्छुकांचे मनोमन हार्दिक हार्दिक आभार मानले आहेत. तर त्यांच्यासोबत काम करणारे सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या संस्थेची सर्व कमिटी तथा संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर अभिजित सिद्धोधन इंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर सोनिया अभिजित इंगळे, सचिव गणेश गुरुनाथ गायकवाड, सहसचिव गोपेश गुरुनाथ गायकवाड, खजिनदार पूनम प्रकाश गांगुर्डे, सहखजिनदार अश्विनी महादेव उबाळे, डायरेक्टर डॉक्टर हरीश वायदंडे, पार्वती गुरुनाथ गायकवाड, भारती शिवदास वाघ, शुभांगी बाळकृष्ण माळवे या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देऊन त्यांचेही मनोमन आभार मानले आहेत. यापुढेही या संस्थेस आणि शाळेत अशाच पद्धतीने सहकार्य मिळावे आणि संस्थेच्या आणि शाळेच्या प्रती यापुढेही या संस्थेस आणि शाळेस अशाच पद्धतीने सहकार्य मिळावे आणि संस्थेच्या आणि शाळेच्या प्रती प्रेम द्विगुणित करावे, असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ जिप्रू गायकवाड यांनी सर्वांना केले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.